नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, त्या व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरणाकडे वळूया. शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबनास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच नियम दोन हजार तेरा ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस वापरला असून किंवा दोन हजार तेवीस रोजी हा निर्गमित झाला असून या शासन निर्णयास दोन संदर्भ वापरले असून परिपत्रक निर्गमित केलेले आहेत. ते परिपत्रकाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. शासकीय कार्यालयातील कामकाज करत असताना ते विविध कालावधीत पार पाडणे आवश्यक आहे. शासकीय कामकाजास विलंब होणार नाही याकरता शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबनास अधिनियम दोन हजार पाच अंमलात आला आहे. त्या अनुषंगाने नियम करण्यात आले आहे. उपरोक्त अधिनियम अंमलात आणण्याचा मुख्य हेतू हा आहे की शासकीय कार्यालयातील कामकाजाची पद्धती ही लोकाभिमुख, पारदर्शक, सुलभ व गतिमान करणे हा आहे. शासनामार्फत जनतेस पुरवण्यात येणाऱ्या सेवा जलद गतीने देणे हे प्रशासनाचे उत्तम द्योतक आहे. तर शासकीय कामकाजामध्ये होणाऱ्या विलंबनास विविध प्रकारच्या अडचणी निर्माण होतात आणि अडचणी कारणीभूत असल्यामुळे त्या जनतेस तसेच प्रशा-, प्रशासनाच्या दृष्टीने शासकीय कार्यालयातील विविध कामे निर्णय जलद गतीने होणे आवश्यक आहे. याकरता सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासनाने अधिसूचना दिनांक पंचवीस पाच दोन हजार सहा अन्वये महाराष्ट्र शासकीय कार्यालयाच्या बदल्याचे विनियम आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबनास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच अधिसूचित करण्यात आलेला असून या अधिनियमातील तरतुदी सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना लागू आहे. त्यामुळे शासकीय कार्यालय विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी आपणास नेमून दिलेले शासकीय कर्तव्य पार पाडताना अधिनियमामधील तरतुदीच्या प्रभावीपणे व काटेकोरपणे अंमलबजावणी करणे बंधनकारक आहे. म्हणून सदर तरतुदीचे काटेकोरपणे पालन होत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आ-, आलेले असल्याने उपरोक्त तरतुदीचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी सर्व विभाग कार्यालयाचे प्रमुख यांना सूचना देण्यात आल्या आहेत. आणि सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot com government या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तेथूनही आपण डाउनलोड करू शकता. हा सुजाता सैनिक यांच्या डिजिटल सहीनं राज्यपालाच्या नावे निर्गमित झाला असून योग्य प्रति योग्य विभागास जवळजवळ चौ सदोतीस विभागांना याच्या प्रती देण्यात आलेल्या आहे आणि या नियमानुसार, या जी आर नुसार कर्तव्यात हलगर्जीपणा झाल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे नियम शासनाने अंमलात आणले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.